सुस्वागतम आणि सर्वांना नमस्कार. रायगड जिल्हा परिषद केंद्रशाळा नवीन शेवे इयत्ता चौथीच्या नवीन उपक्रमामध्ये आपणा सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत. नमस्कार. रायगड जिल्हा परिषद केंद्रशाळा नवीन शेवे इयत्ता चौथीच्या दप्तरमुक्त आणि आनंददायी शनिवारच्या नवीन उपक्रमामध्ये आपणा सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत. आज माझा इयत्ता चौथीचा वर्ग दप्तरमुक्त आणि आनंददायी शनिवार अंतर्गत एक उपक्रम सादर करीत आहे. चला तर मग आपण पाहूया.
नमस्कार. आज आमच्या इयत्ता चौथीतील वर्गातील एक नवीन नाटक सादर करणार आहे. चला तर मग पाहूया. नाटिकेचे नाव आहे मातीचे महत्व.
अगं संस्कृती, आपल्याला मातीत मुळाक्षरे काढायला तर शिकवली. आता आपण त्याच पद्धतीने मातीत फुलांची आणि प्राण्यांची चित्रे काढूया का?
अगं सरण्या, ओवी, तरन्नुम, कार्तिक, मनश्री, युगान, चला सगळ्यांनी चित्र काढूया. अगं संस्कृती, पण चित्र चुकलं तर?
अगं सोपं आहे, मातीत ते लगेच पुसता पण येते.
अरे हो, किती मस्त. आपण मातीत इंग्रजी नावे आणि स्पेलिंगही लिहू शकतो. यावर्षी तर मी मातीपासून मूर्ती तयार करणार आहे. तू माती कुठून आणणार? आमच्या शेतातून. आमच्या शेतात खूप काळी माती आहे, त्याच्यामध्ये पालेभाज्या व भाताचे पीक सुद्धा खूप येते.
अगं मनश्री, तुला तो खडक दिसतो का? बघ त्याच्यावर काही उगवले आहे का?
काहीच नाही.
असं का बरे झाले असेल? कारण तिथे अजिबात माती नाही.
अरे मुलांनो, तुम्ही सगळेजण काय करताय मातीमध्ये?
मॅडम, तुम्ही आम्हाला मुळाक्षरे शिकवली होती ना, त्याच पद्धतीने आम्ही मातीत काढतोय. मॅडम, आम्हाला मातीत खेळायला खूप आवडते.
मुलांनो, आपण जे अन्नधान्य खातो ते मातीमध्येच पिकतं आणि जर मातीच नसती तर आपल्याला अन्नधान्य मिळालं असतं का?
नाही.
या मातीचे आपल्यावर खूप उपकार आहेत, कारण फळ, फुलं, धान्य या मातीमुळेच आपल्याला मिळते.
मुलांनो, ही आजूबाजूला जी घरं बांधलेली आहेत ना, ती सुद्धा मातीची आहेत आणि ज्या विटांचा वापर केलेला आहे त्या विटा सुद्धा मातीच्याच आहेत. म्हणून आपण या मातीचं जतन करायला हवं. माती वाहून जाता कामा नये.
तिच्या रक्षणासाठी आपल्याला काय करता येईल?
मुलांनो, आपण झाडे लावूया, छोटे छोटे बंधारे बांधूया, म्हणजे मातीची धूप होणार नाही. पहिल्या पावसामध्ये मातीचा खूप छान सुगंध येतो आणि बरं का मुलांनो, तो सुगंध मातीचा मला सुद्धा खूप आवडतो.
माती फुलांमध्ये सुगंध भरते, रंग देते. मॅडम, आजपासून आम्ही मातीचे मित्र. आम्हाला मातीचे महत्त्व समजले. मॅम, तुम्ही आज आम्हाला मातीचे महत्त्व समजावून दिले, हेच आता आम्ही आमच्या मित्रमैत्रिणींना सांगू.
चला तर मग मुलांनो, तिचे संवर्धन करूया आता,
मातीचे संवर्धन करूया आता,
कारण ती तर आपली माता.
कारण ती तर आपली माता.
आणि आनंददायी शनिवार अंतर्गत माझ्या इयत्ता चौथीच्या विद्यार्थ्यांनी मातीचे महत्त्व ही खूप सुंदररित्या नाटिका सादर केली. सगळ्यात अगोदर माझ्या मुलांचं कौतुक आणि त्या सर्वांना शाबास शाबास शाबास.
आता भेटू पुढील उपक्रमात, तोपर्यंत धन्यवाद.